Maratha समाजाच्या आरक्षणासाठी खूप साऱ्या लोकांनी आजपर्यंत बलिदान दिलं, परंतु याच्यामध्ये सर्वप्रथम बलिदान म्हणजे अण्णासाहेब पाटलांचं. मित्रांनो, अण्णासाहेब पाटील हे मराठा समाज आणि माथाडी कामगारांचे नेते होते. त्यांचा जन्म मित्रांनो 25 सप्टेंबर 1933 साली पाटण तालुक्यामध्ये झाला. मित्रांनो, घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती, त्यामुळे त्यांनी मुंबईचा रस्ता पकडला. मुंबईवरती आल्यावरती मित्रांनो त्यांनी ऊसाच्या घाण्यावरती प्रथमतः काम केलं. अण्णासाहेब हे कोणत्याही कामाला लाजत नव्हते मित्रांनो. अण्णासाहेब हे कष्टकरी होते, त्यांनी प्रत्येक काम केलं आजपर्यंत. त्यानंतर मित्रांनो त्यांनी गिरणीमध्ये, लाकडाच्या गिरणीमध्ये मजूर म्हणून काम केलं. मित्रांनो, मजूर म्हणून काम करत असताना त्यांना जाणवत होतं की माथाडी कामगार जे आहेत त्यांच्या समस्या खूप जास्त आहेत. मित्रांनो, माथाडी कामगारांवरती त्या काळी खूप अन्याय व्हायचा. त्या अन्यायाविरोधामध्ये आवाज हा अण्णासाहेबांनी उचलला. मित्रांनो, माथाडी कामगारांचे जे पण प्रश्न असतील ते सोडवायचं काम हे अण्णासाहेबांनी केलं. त्यानंतर मित्रांनो अण्णासाहेबांनी माथाडी कामगारांसाठी हॉस्पिटल बांधले, माथाडी भवन बांधलं. त्यांच्या प्रत्येक समस्या ह्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न अण्णासाहेबांनी केला. मित्रांनो, त्यानंतर त्यांना काँग्रेसकडनं पाटण तालुक्यामध्ये आमदारकीसाठी तिकीट भेटलं. आमदार म्हणून ते नियुक्त झाले. मित्रांनो आमदार म्हणून नियुक्त झाल्यावरती 1970-80च्या दशकामध्ये मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे हे पहिल्या नेत्याला जर कळलं असेल ते म्हणजे अण्णासाहेब पाटलांना. मित्रांनो, अण्णासाहेब पाटलांनी हे सरकारकडं मागणी ठेवली की आम्हाला आरक्षणाची गरज आहे, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. मित्रांनो, त्यांची मागणी ही सरकारने फेटाळून लावली. त्यांच्या आंदोलनांना बरखास्त करून त्या कुठल्याही गोष्टी त्या काळी सरकारने केल्या नाहीत. मित्रांनो, त्याच्यानंतर 1982 साली म्हणजेच काय 23 मार्च 1982 साली मित्रांनो अण्णासाहेबांनी आत्महत्या केली. मित्रांनो, अण्णासाहेबाचं हे बलिदान हे प्रत्येक मराठा समाजाच्या मुलाला व प्रत्येक माणसाला खूप मोठं आहे. कारण मित्रांनो, समाजाला दिशा दाखवायचं काम हे त्याच काळी अण्णासाहेबांनी केलं होतं. मित्रांनो, आज 50 वर्ष होत आले तरी देखील मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही. अत्यंत दुर्दैवी बाब आहे ही मित्रांनो की मराठा समाजाचा मुलगा हा मागं राहतोय. कोणत्याही प्रकारचे जे त्याची हुशारी सोडून त्याला जे अधिकार, जे हक्क पाहिजे ते सोडून तो सामान्य नोकरीकडे वळलेला आहे, कुठेतरी शेती करतोय. त्यांना कोणत्याही अशा गोष्टी भेटत नाही आहेत की जे त्या डिझर्व करतात ते. मित्रांनो, मनोजदादा आता समोर येतात आहे. मनोजदादांनी पूर्ण प्रयत्न केलेला आहे की आम्हाला आरक्षण द्यावं सरकारने. मित्रांनो, एवढं सांगू इच्छितो की सरकारने मराठा समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, सर्व माणसं समान आहेत, सर्वांना अधिकार समान भेटलं गरजेचं आहे. एखाद्या मराठा समाजाला आपण बाहेर ठेवून बाकीच्या सगळ्या समाजांना आरक्षण तर भेटतायच आहे ना.
maratha समाजाने काय पाप केलं आहे? त्यांना आरक्षण देणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, यामुळं सरकारने पण याच्यावरती विचार केला पाहिजे आणि आमचे जे नेते आजपर्यंत या समाजासाठी म्हणजे मराठा समाजासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या बलिदानाचा विचार करून मराठा समाजाला आरक्षण दिला पाहिजे, तरच जाऊन स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना कुठेतरी शांती भेटेल मित्रांनो, त्यांच्या आत्महत्येला कुठेतरी एक न्याय भेटेल मित्रांनो, की आपल्या समाजाचा जो आपण प्रयत्न केला होता तो यशस्वी झाला. मित्रांनो, जाता जाता जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.